नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Kamothe सेवानिवृत्त पोलीस कट्टा तसेच ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रातर्फे सेक्टर छत्तीस येथे स्वातंत्र्य दिन समारंभाचे आयोजन करण्यात आले. गेल्या तीन वर्षांपासून ही संस्था कामोठे येथील निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांसाठी विविध उपक्रम आयोजित करत आहे. यावर्षीच्या स्वातंत्र्य दिन समारंभाचे प्रमुख पाहुणे श्रीमती हरजिंदर कौर व डॉक्टर सखाराम गारळे होते. कामोठे सेवानिवृत्त पोलीस कट्टातर्फे श्री कैलास खाडे, संस्थेचे सभासद आणि मित्रपरिवाराच्या पुढाकारातून हा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्याला संस्थेचे शंभराहून अधिक सभासद उपस्थित होते. सखा फाउंडेशनच्या सहकार्यातून सेवानिवृत्त पोलीस कट्टा ही संस्था वर्षभर अनेक उपक्रम राबवते. यामध्ये प्रजासत्ताक दिनी ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणी शिबिर, प्रजासत्ताक दिन व स्वातंत्र्य दिन समारंभ, एक दिवसीय पिकनिक व टूर तसेच चर्चासत्रांचा समावेश आहे.
कट्ट्याचा आपला हाच उद्देश आहे की आपल्याला ज्या अडीअडचणी ह्या वयामध्ये येत आहेत त्यासाठी आपण हा कट्टा चालू केला आहे. आपल्याला राजकारण वगैरे काय करायचं नाही, पण जे आपले सध्याचे आहेत इकडचे महत्त्वाचे राजकारणी साहेब, जे चांगलं आपलं धर्म आणि देशासाठी जे करतायत यांच्या मागे मात्र आपण शंभर टक्के उभं राहायचं आहे. देश आणि धर्म हा सर्वश्रेष्ठ आहे, बाकी या गोष्टी गौण आहेत, बरोबर आहे. तर एवढी सगळ्यांना विनंती, तुम्हाला पण माझी विनंती. आणि आता थोडा
यहाँ पर आके मुझे बहुत अच्छा लगता है. जब भी यहाँ से निकलती हूँ, कभी कोई ऐसे बैठे होते हैं तो मुझे बहुत अच्छा लगता है कि चलो हमने कुछ तो यहाँ पर ऐसा किया है कि कोई आके बैठ सकता है ये शेड के नीचे. और आपको कुछ भी और डिमांड है, जैसे सर ने बोला था मुझे कि ये थोड़ा फ्लोरिंग करके दे दो, ये यहाँ से पूरा लेवल पे, वो भी हम जल्दी कर देंगे. बारिश की वजह से थोड़ा इश्यू हो गया है, अभी कर देंगे, बाकी ये भी करके दे देंगे. और आप ऐसे साथ में जुड़े रहिए, आप सब साथ में रहिए और ऐसे ही आगे हर साल करते रहिए प्रोग्राम, हम आपके साथ आते रहेंगे. और आपको देखना हम हर साल ऐसे चाहिए कि आप ऐसे हमें दिखते रहें. धन्यवाद.
तसेच या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्यावेळी वेळात वेळ काढून या कट्ट्याला भेट देणारे आपले सन्माननीय डॉक्टर साहेब हे आपल्याला संबोधित करतील.
पनवेल नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या प्रत्येक श- नोडमध्ये आणि ठराविक जागा इमारती बांधलेल्या आहेत. ह्या पॉलिसीसाठी दीड वर्षापूर्वी आम्ही पालिकेत आवाज उठवला. परत त्याच्याबरोबर आम्ही आयुक्तांना सांगून आमदार साहेबांकडे ऑलरेडी आहे, पण त्याच्यासाठी श- निवडून आलेले नगरसेवक इथे असायला हवेत. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्या पालिकेच्या इलेक्शन झाल्या की हा जो ठराव आहे की अ, पनवेल महानगरपालिकेमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या इमारती उभा राहाव्यात, कारण आपल्या ह्या अ, पनवेल महानगरपालिकेत कामोठा, कळंबोली, पुन्हा खारघर, खांदा इथे बराच सरकारी वर्ग वर्ग निवृत्त आलेला आहे. मग त्यांना समवयस्क लोकांबरोबर बसण्यासाठी जागा नाही आहे. मग नॉर्मली लोक काय करतात, राऊंड मारतात आणि फुटपाथवर बसतात. मग आपल्यासारखे असं कामोठ्यामध्ये पाच सहा ठिकाणी असे पत्र्याचे शेड बांधलेले आहेत.
त्यापेक्षा सरकारी नियमांमधनंच इमारती बांधल्या जाव्या, इथे सामान ठेवलं जावं, विरंगुळा केंद्र असावं, कार्यक्रम कार्यक्रम व्हावेत.
कॅरम वगैरे, चेस वगैरे.
मग ऑलरेडी हे आमदारांच्या कानावरती आहे.
कट्ट्याचा आपला हाच उद्देश आहे की आपल्याला ज्या अडीअडचणी ह्या वयामध्ये येत आहेत त्यासाठी आपण हा कट्टा चालू केला आहे. आपल्याला राजकारण वगैरे काय करायचं नाही, पण जे आपले सध्याचे आहेत इकडचे महत्त्वाचे राजकारणी साहेब, जे चांगलं आपलं धर्म आणि देशासाठी जे करतायत यांच्या मागे मात्र आपण शंभर टक्के उभं राहायचं आहे. देश आणि धर्म हा सर्वश्रेष्ठ आहे, बाकी या गोष्टी गौण आहेत, बरोबर आहे. तर एवढी सगळ्यांना विनंती, तुम्हाला पण माझी विनंती. आणि आता थोडा आपला त्यांचा सत्कार करूया, आमच्या ग्रुपतर्फे ठरलेलं आहे. खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
एक छोटंसं जे नाही खाडे नाही खाडे सरांनी जे सांगितलं की नाही, पनवेल नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या प्रत्येक श- नोडमध्ये आणि ठराविक जागा इमारती बांधलेल्या आहेत.
हा, आणि कोणी नाश्ता घेतल्याशिवाय जाऊ नये.
ह्या पॉलिसीसाठी दीड वर्षापूर्वी आम्ही पालिकेत आवाज उठवला. परत त्याच्याबरोबर आम्ही आयुक्तांना सांगून आमदार साहेबांकडे ऑलरेडी आहे, पण त्याच्यासाठी श- निवडून आलेले नगरसेवक इथे असायला हवेत. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्या पालिकेच्या इलेक्शन झाल्या की हा जो ठराव आहे की अ, पनवेल महानगरपालिकामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या इमारती उभा राहाव्यात, कारण आपल्या ह्या अ, पनवेल महानगरपालिकेत कामोठा, कळंबोली, पुन्हा खारघर, खांदा इथे बराच सरकारी वर्ग वर्ग निवृत्त आलेला आहे.
बरोबर.
मग त्यांना समवयस्क लोकांबरोबर बसण्यासाठी जागा नाही आहे. मग नॉर्मली लोक काय करतात, राऊंड मारतात आणि फुटपाथवर बसतात. मग आपल्यासारखे असं कामोठ्यामध्ये पाच सहा ठिकाणी असे पत्र्याचे शेड बांधलेले आहेत. मग त्यापेक्षा सरकारी नियमांमधनंच इमारती बांधल्या जाव्या, इथे सामान ठेवलं जावं, विरंगुळा केंद्र असावं, कार्यक्रम कार्यक्रम व्हावेत.
कॅरम वगैरे, चेस वगैरे.
मग ऑलरेडी हे आमदारांच्या कानावरती आहे.